महानगरपालिका शाळा नंबर 17 उर्दू स्कूलमध्ये मुले खाली बसून शिक्षण घेतात. शाळेला शिपाई नाही, पटसंख्या जास्त असून सुद्धा सोयी होत नाही. मुजफ्फर सनदी. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्ड क्रमांक 16, शाळा क्रमांक 17 उर्दू स्कूलमध्ये शालेय मुलांना खाली बसून शिक्षण घ्यावं लागत आहे. तर शाळेला शिपाईच नाही असे अजून एक प्रकार लक्षात दिसून येत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली शहर जिल्हा सरचिटणीस इनामदार यांनी मुजफ्फर संधी, कामगार योजना जिल्हाध्यक्ष यांच्याकडे तक्रार करताच मुजफ्फर संधी यांनी त्या शाळेची भेट घेतली. शाळेचे मुख्याध्यापक यांची भेट घेऊन त्यातले सर्व माहिती घेतली. या सर्व आढाव्याचा प्रतिक्रिया यावेळी JP news मराठीशी बोलताना कामगार सेल्स जिल्हाध्यक्ष मुजफ्फर सनदी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व इल्म फाउंडेशनतर्फे आमच्या 16 नंबर वॉर्डमधील आमचे राष्ट्रवादीचे जिल्हा सरचिटणीस माननीय सोहेलभाई इनामदार यांच्या मागणीनुसार आज वॉर्ड नंबर 16मधील महापालिका शाळा नंबर 17 उर्दू हायस्कूलमध्ये, उर्दू स्कूलमध्ये आज आम्ही भेट दिली. या भेटीदरम्यान आम्हाला असं जाणवलं की या शाळेमधील पटसंख्या 217 असताना इथं फक्त 4 टीचर आहेत. ॲक्च्युली इथं 7 शिक्षकांची गरज आहे व या शाळेला एकही शिपाई नाही. या शाळेमध्ये अवस्था अशी आहे की या शाळेमध्ये बरेच वर्गामध्ये बेंचेस पण नाहीत, मुलं खाली बसून शिक्षण घेत आहेत. तर याला जबाबदार कोण? तर यामध्ये लवकरच आम्ही महापालिका आयुक्त यांची भेट घेऊन त्यांना आम्ही निवेदन देणार आहे. तसंच महापालिका क्षेत्रातल्या जेवढ्या काही शाळा आहेत, ते उर्दू असतील, मराठी असतील, कन्नड असतील, यांना आम्ही लवकरच भेट देऊन त्या शाळांची सर्व पाहणी करून त्यांचा एक अहवाल आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार यांच्याकडे आमचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर जिल्हाध्यक्ष माननीय पद्माकर जगदाळे सर यांच्यामार्फत आम्ही देणार आहे.